नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी लातूर येथे पंचशील धम्मध्वज यात्रा काढून हिंदू धर्माचे स्थान जसे हिंदूच्या ताब्यात आहेत तसेच बौद्धांचे बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी पंचशील धम्मध्वज यात्रा काढण्यात आली. 17 ऑगस्टपासून सुरू झालेल्या या यात्रेचा दुसरा टप्पा असून दीक्षाभूमी ते चैत्यभूमी असा हा प्रवास सुरू आहे. बुद्धिस्ट समन्वय संघ महाराष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनात या यात्रेची सुरुवात नागपूर येथून बुद्धगया येथील पूजनीय भंते विनयाचार्य यांच्या नेतृत्वात काढण्यात आली.
नमस्कार, आपण पाहत आहात नागराज न्यूज. आज आपण आहोत लातूर येथे. लातूर येथे आज बुद्धिस्ट समन्वय संघ महाराष्ट्र महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ आज लातूरमध्ये पंचशील धम्मध्वज यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं आज आपल्यासोबत पूजनीय भंते पय्यानंदजी थेरो आज आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. भंतेजी, नागराज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज लातूरमध्ये प्रथमच महाबोधी महाविहार मुक्तीचे जे आंदोलन आहे त्याचे जे प्रणेते आहेत पूजनीय भिक्खू विनाचार्यजी यांची ही जी संवाद यात्रा या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेली आहे, याविषयी आपण काय सांगाल? काय म्हणजे काय आयोजनाबद्दल काय सांगाल आपण?
बुद्धगया महाबोधी महाविहार जे आहे हे बौद्धांची म्हणजे बौद्धांचा वारसा आहे, हे जगजाहीर आहे. राजा सम्राट अशोकाने त्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्याचं त्या ठिकाणी एक मोठं बुद्धविहार बांधलं. भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्तीचं असलेलं ते पवित्र स्थळ आहे आणि ते पवित्र स्थळ 1949मध्ये पंडित नेहरूजींच्या नेतृत्वामध्ये ती जी जागा आहे, जे विहार आहे, ते विहार हे एकूणच बौद्धांच्या ताब्यात न देता ते हिंदू आणि अर्धे बौद्ध आणि अर्धे हिंदूंच्या ताब्यात अशा पद्धतीनं कायदा करून म्हणजे तशा पद्धतीनं सरकारच्या ताब्यात ठेवलेलं आहे. मुळात हा लढा भंते अनागारिक धर्मपाल यांनी 1800 म्हणजे मध्ये लढले म्हणजे उभा केलेला आहे आणि त्यानंतर भंते सुरई ससाई यांच्या माध्यमातून हा लढा मोठा सशक्त झालेला आहे. परंतु असं आमचं म्हणणं आहे की हिंदूंची पवित्र स्थळं त्या त्या धर्माच्या लोकांच्या समूहाच्या ताब्यात आहे. ख्रिश्चनांची तशीच म्हणजे स्थळं, पवित्र स्थळं त्यांच्या त्यांच्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात आहेत. मुस्लिमांची सुद्धा म्हणजे तशीच त्यांची पवित्र स्थळे त्यांच्या ताब्यात आहेत. मग बौद्धांचं स्थळ हे बौद्धांचं जगजाहीर असून तुम्ही बौद्धांच्या ताब्यात का देत नाहीत? हा बौद्धांवर अन्याय आहे आणि म्हणून हे स्थळ जे आहे ते बौद्धांच्या पूर्णपणे ताब्यात द्यावं. 1949चा जो झालेला जो कायदा आहे, तिथली जी चॅरिटी आहे ती चॅरिटी शासनानं, बिहार सरकारने ती म्हणजे ती रद्द करावी आणि तो एकूणच तो नवीन कायदा करून तो बौद्धांच्या ताब्यात द्यावा. 370 सारखा भयानक अशी एक म्हणजे कलम काश्मीरच्या बाबतीमध्ये देशाचे प्राईम मिनिस्टर आणि इतर मंडळी करू शकतात. तर हा केंद्र सरकारसाठी हा महाबोधी विहाराचा मुद्दा फार छोटा आहे, परंतु हे राजकारण इथली जी प्रस्थापित जी मंडळी आहे तर आमचा यांच्यावर आरोपच आहे, कारण जे आमचं आहे ते तुम्ही मागता. इथं अतिक्रमण झालेलं आहे, सदैव बुद्धाचं अतिक्रमण झालेलं आहे आणि म्हणून एक तरी स्थळ आमचं जे आहे पवित्र स्थळ ते आम्हाला दिलं पाहिजे. आणि याच्यासाठी भंते विनाचार्य हे प्रामुख्यानं लढा उभं राहत आहेत. त्यांना यासाठी 68 दिवसांसाठी जेल झालेली आहे आणि म्हणून आता देशभरामध्ये मोठं आंदोलन उभं करायचं आहे. आणि म्हणून भंते विनाचार्य हे महाराष्ट्रामध्ये जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं फिरत आहेत आणि महाराष्ट्रातून आंबेडकरी समाज, बौद्ध समाज मोठ्या संख्येनं येणाऱ्या काळामध्ये बिहार आणि दिल्ली या ठिकाणी निघणार आहे. आणि म्हणून भंते विनाचार्य हे जे महाराष्ट्रात येऊन जनसंवाद साधत आहेत त्याला प्रचंड प्रतिसाद सगळीकडे मिळत आहे आणि म्हणून लातूरमध्ये सुद्धा ते आज आलेले आहेत आणि त्या निमित्ताने लातूरच्या बौद्ध समाजाशी ते थेट संवाद साधणार आहेत. या निमित्ताने धम्माची पताका मोठी व्हावी, धम्माची पताका सदैव म्हणजे फडकावी याकरिता 500 फूट लांब आम्ही पंचरंगी धम्मध्वज निर्माण केलेला आहे, ज्यामुळे महाबोधी विहाराचं समर्थन आणि महाबोधी विहाराला पाठिंबा बौद्ध समाजाच्या वतीनं या ठिकाणी सशक्त पद्धतीने मिळणार आहे आणि आम्ही सगळे भंते विनाचार्य यांच्या सोबत आहोत.
दीक्षाभूमी ते चैत्यभूमी आज ही जी तुमची जी जनसंवाद यात्रा आहे या माध्यमातून आपण बौद्ध बांधवांना, बौद्ध उपासकांना काय संदेश द्याल आपण नेमका?
महाबोधी महाविहाराचा जो सध्या जाचक जो कायदा आहे 1949चा, तो रद्द करणे ही सगळ्यात प्रचंड प्रमुख मागणी आहे आणि तो कायदा रद्द करून नव्याने ते स्वतंत्र पद्धतीने बौद्धांच्या ताब्यात ते महाबोधी विहार त्याचं नियोजन असेल, तिथला स्वतंत्र कायदा असेल तो करावा, यासाठीच राज्यभर आणि देशभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भंते विनाचार्य यांनी दिलेला आहे आणि त्यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील जनता ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत राहणार आहे.
नक्कीच या ठिकाणी पूजनीय भंते पयानंद थेरो यांनी असा संदेश दिलेला आहे की हिंदू धर्माची जी स्थळं आहेत त्या स्थळांना हिंदू धर्माच्याच लोकांच्या ताब्यात आहेत, मात्र बौद्धांची जी विहार आहेत ती बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावी अशी मागणी आपण या माध्यमातून करत आहात. नक्कीच आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि या आंदोलनाला, या यात्रेला जास्तीत जास्त आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा या ठिकाणी असं आव्हानसुद्धा भंतेजीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
लातूर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून 500 मीटर पंचशील धम्मध्वज यात्रा काढण्यात आली. याची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे करून त्यानंतर दयानंद सभागृहात व्याख्यान आयोजित करण्यात आले. हिंदू धर्माचे स्थान हिंदूच्या भक्ताकडे असतात, मग बौद्धांची विहार बौद्धांच्या ताब्यात का देण्यात येऊ नये यासाठी पूजनीय भंते विनयाचार्य हे गेली अनेक वर्षांपासून मागणी करत आहेत. मात्र काही जातीवादी लोकांनी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. आज लातूर येथे पंचशील धम्मध्वज यात्रा काढून लातूर येथील धम्म बांधवांनी वेगळा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी लातूर जिल्ह्यातील अनेक बौद्ध अनुयायी या पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभागी होते. जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
आज लातूर शहरामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती मोर्चाच्या वतीनं आज ही दीक्षाभूमी ते चैत्यभूमी ही संपूर्ण महाराष्ट्रभर धम्म रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि त्याचं आज लातूर शहरामध्ये आगमन झालेलं आहे. आज लातूर शहरामध्ये 500 मीटर इतक्या लांबीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून या धम्मध्वज रॅलीला सुरुवात झालेली आहे. ही रॅली लातूर शहरातील प्रमुख रस्त्यातून निघत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क पर्यंत 500 मीटरची ही धम्मध्वज रॅली या ठिकाणी काढण्यात येते. आज आपल्या सोबत महाराष्ट्र राज्य कास्टाईब कर्मचारी कल्याण महासंघाचे राज्य अतिरिक्त महासचिव युडी गायकवाड सर आपल्या सोबत आहेत. सर, ही जी धम्मध्वज रॅली आहे या रॅलीबद्दल काय सांगाल, काय भूमिका?
या देशामध्ये महाविहार जे आहे, तथागत भगवान गौतम बुद्धाला विहार या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकाने अतिशय भव्य आणि दिव्य विहार बांधलेला आहे.
हा साहेब. हा, झालं की.
ते विहार या जगाचं एक अतिशय चांगलं श्रद्धास्थान आहे.
शाहू चौकात. शाहू चौकात.
जागतिक बौद्धांची अस्मिता आहे आणि ती आमची अस्मिता असलेलं विहार हे हिंदू पंडिताच्या ताब्यामध्ये आहे.
हो हो या.
देश 1947ला स्वतंत्र झाला आणि 1949ला बिहार राज्यामध्ये एक वेगळा कायदा करण्यात आला. त्या विहाराच्या संदर्भामध्ये जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे अशी या देशातील तमाम भिक्खू संघाची मागणी आहे, तमाम बौद्धांची मागणी आहे. आणि या मागणीसाठी, या आंदोलनासाठी भंते विनयाचार्य हे लातूरमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी लातूरमध्ये प्रथमच या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमाचं भरगच्च असं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 500 फुटाचा धम्मध्वज तयार करून आंबेडकर चौकातून बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कपर्यंत ही रॅली जाणार आहे आणि तिथून सरळ तिथे या धम्म रॅलीचं विसर्जन होईल आणि तिथून नंतर दयानंद सभागृहामध्ये भिक्खू विनाचार्य आणि भिक्खू संघाचं स्वागत आणि त्यांची जनसंवाद या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून अशा भरगच्च अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे की हे आंदोलन, हा कायदा रद्द करावा आणि ते विहार भिक्खू संघाच्या म्हणजेच बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. लातूरकरांच्या वतीनं खूप मोठा पाठिंबा या ठिकाणी दर्शवण्यात आलेला आहे आणि लातूरकर या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत असं मी या ठिकाणी नमूद करतो. जय भीम, नमो बुद्धाय.